दोन माप लागणार आहेत. पूर्ण उंची घ्यायची आहेत. इथं पूर्ण उंची बघा, जेवढी तुम्हाला पाहिजे असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. इथं फक्त गुडघ्याच्या खालीपर्यंतच घेतलेले आहेत, म्हणून 25.5 घेतले आहे. आणि जे कमर आहेत आपलं ते मोजून घेतलं आहे, ती 30 इंचाचं कमर आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, आपल्याला कमरेच्या कडचे बेल्ट काढून घ्यायचे आहे. आता एका साडीचे आपले दोन स्कर्ट तयार होणार आहे. सर्वात अगोदर आपण साडी आहेत नाही सरळ कट करून घेऊ. इथं बघा आपण सरळ कट करून घेतले. इथं काय ऑइल सांडलं काय गड्या, हे बघा इथं वल्ल दिसायला. आता या ठिकाणी बघा आपण 5-5 इंचाचे बेल्ट कट करून घेणार आहोत. दोन बेल्ट करणार आहेत मी इथं कट, कारण मला दोन स्कर्ट शिवायचे आहे म्हणून. आता हे 5-5 इंच आपण असे अलग करून घ्यायचे आहे बघा. ते आपण दोन ताट करणार आहोत. फॅन बंदच कर बघ. हे बघा फॅनने कापड उडतो जास्त ना त्याच्यामुळं. आता बघा आपण काय करायचं आहे, असं डबल फोल्ड करायचं. आता आपलं बघा 32चं कमर आहे, याच्यामध्ये आपण फक्त इथं बघा 32चं कमर आहे म्हणजे आपलं, सॉरी एक मिनिट थांबा, नाही 30चं कमर आहे, सॉरी इथं बघा 30चं कमर आहे आपलं. इथं आपण 1 इंच जास्त घ्यायचं आहे बघा इथं या पद्धतीने आपण आता कटिंग करून घेणार आहोत. इथं बघा कटिंग करून घेतलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला घेर जॉईंट करायचा आहे, म्हणून आपण इथं 6 इंचाचा बघा घेर घ्यायचा आहे, 6 इंचाचा, आणि वरती फोल्डिंगसाठी 1 इंच या पद्धतीने आपल्याला घेर कट करून घ्यायचा आहे. फ्रिल लावायची आहे ती, सॉरी घेर मग इथं या पद्धतीने आता फ्रिल कट करून झाली आहे. या ठिकाणी आपल्याला 20 इंचाचा बघा इथं आपण 20 इंच घेऊ बघा. 20 इंच आपल्याला घेर हे करायचा आहे. आता घेरमध्ये जेवढी आपली उंची आहेत ना, म्हणजे मग अर्धी साडी आपण लागणार आहे याच्यामध्ये. इथून आपण कट करून घेऊ घेर, कारण आपला प्लेट टाक ना तो घेर आहे तो, आणि ती आपण कट केली ती 7 इंच ती फ्रील आहे. बघ या पद्धतीने आपण आता कट करून घ्यायचं.
La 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 la
या ठिकाणी बघा आपले तुम्हाला दाखवते बघा, हे वरती आहे हा कट झाला बेल्ट आपला. आणि बघा या पद्धतीने आपले हा घेर कट झाला. हा 2 स्कर्टचा घेर आहे, एकदाच मी कट करून घेतला आहे. तुम्ही साडीच्या अर्ध करून घेऊ शकता. बघा या पद्धतीने आपल्या इथं हा घेर येणार आहे याचा, आणि ह्या आहे ती आपली इथं फ्रिल जॉईन करायची बघा आपण या पद्धतीने प्लेट टाकून ना. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी एकदम सोप्या पद्धतीने, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा जो आपण बेल्ट कट केला आहे ना 5 इंचाचा, त्याला दोन्ही साईडने बघा अर्धा अर्धा इंच फोल्ड करायचं या पद्धतीने. बघा या ठिकाणी अर्धा अर्धा इंच फोल्ड करून घेतला आहे. पुन्हा या ठिकाणी आपल्याला 1 इंच फोल्ड करायचं. बघा कुठल्या पण एका साईडला अर्धा ते 1 इंच फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची. या ठिकाणी बघा आपली शिलाई पण मारून झाली आहे. आता बघा असा बेल्ट हा सुईचा ठेवायचा, म्हणजे आपण घेर कट केलेला आहे तो आपण बघा असा उलटा ठेवायचा. या पद्धतीने सुरुवातीला फोल्ड करून घ्यायचा आजच्या साईडला. डबल फोल्ड करून ठेवायचा आहे या पद्धतीने. आता बघा एक प्लेट अशी टाकायची आपल्याला आणि दुसरी प्लेट आपल्या साईडला टाकायची, एक त्या साईडला आणि एक या साईडला. या पद्धतीने प्लेट टाकायच्या आहेत. बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जेवढा आपला हे आहेत ना कमरेचा बेल्ट आहे त्याच्यावर पूर्ण जेवढे बसतील तेवढे आपण प्लेट टाकून घ्यायचे आहे.
बघ या पद्धतीने आपल्या पूर्ण आता प्लेट टाकून घेऊ आपण, एक त्या साईडला एक या साईडला, अशा पद्धतीने पूर्ण बेल्टवरती प्लेट टाकून घ्यायच्या. आता बघा आपला घेर जोडून झाल्यानंतर थोडंसं अर्धा एक इंच आपण जास्त सोडायचं आहे, नंतर डबल फोल्ड करायचं. बघ या पद्धतीने आपला पूर्ण घेर जॉईंट झाला आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, जो भाग बघा आपण अर्धा इंच फोल्ड केला तो या पद्धतीने फोल्ड करायचा आणि ज्या प्लेट टाकेल आहे त्या आपण अशा आतमध्ये ठेवायच्या, म्हणजे झाकून घ्यायचं आहे पूर्ण, ते आपल्याला धागे वगैरे दिसणार नाही आणि फिनिशिंग एकदम अशी व्यवस्थित येते तिची. असं पूर्ण कवर करून घ्यायचं. बघ या ठिकाणी आपलं पट्टी पण फोल्ड करून झाली आहे. आता बघा या तिन्ही पण साईड आहेत ना स्कर्टच्या उरलेल्या, तिन्ही पण साईडला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे या पद्धतीने डबल फोल्ड करायची. आणि खालच्या साईडला सुद्धा आपण बघा डबल फोल्ड करून असं 1 इंचाची पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर आता मी तिन्ही पण साईडला शिलाई मारून घेते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या तिन्ही पण साईडला शिलाई मारून झाल्या आहे. बघा कसं दिसतो. आता जो आपण हे बघा 7 इंचाची जी फ्रिल कट केली ती खालच्या बॉर्डरची ती घ्यायची आहे. 1 इंच सुरुवातीला आपल्याला फोल्ड करायचे आहे बघा वरच्या साईडला या पद्धतीने, आणि एकदम कडेला एक आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता पूर्ण जी आपली पूर्ण साडीची होती बघा पट्टी कट केली आपण ती तिला पूर्ण कडेने शिलाई मारून घेते मी.
चला या ठिकाणी बघा पूर्ण आपली शिलाई मारून झाली आहे. आता या ठिकाणी आपल्याला बघा प्लेट टाकून घ्यायची आहे. आता ही पट्टी मी सरळ ठेवली आहे. या पद्धतीने आपल्याला प्लेट टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंसं लांब किंवा जवळ टाकू शकते. कुठल्या पण एकाच साईडने टाकायचे आपल्याला. गाड्यांचा आवाज पण खूप येतो घरामध्ये. चला तर पूर्ण आता फ्रिल बघा मी तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपले पूर्ण फ्रिल तयार झाले आहेत या पद्धतीने. आता बघा जो स्कर्ट आपण तयार केला होता वरचा पार्ट तो या पद्धतीने आपण सरळ ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. बघा इथं 1 इंचाची पट्टी आपण फोल्ड केली ना, त्यावरती बघा आपण ही फ्रिल आहेत ना ही जॉईंट करायची आहे. फ्रिल पण व्यवस्थित सरळ ठेवायची आणि यो घेर आहेत हा पण सरळ ठेवायचा व्यवस्थित या पद्धतीने. बघा आता इथं आपण प्लेट टाकल्या ती शिलाई आहेत ना त्या शिलाईवरतीच ही शिलाई मारून घ्यायची आहेत. बघा वेगवेगळी शिलाई मारायची गरज नाही, आपण त्या शिलाईवरती व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. इथं थोडं डिझाईन असल्यामुळे दोरा तुटला होता आणि आपण प्लेट पण टाकला आहे ना, त्यामुळे थोडंसं कापड जाड झालं होतं. चला तर पूर्ण फ्रिल बघा मी जॉईंट करून घेते. या ठिकाणी बघा आपण सर्व फ्रिल आहेत ना ती घेरला जोडून घेऊ या पद्धतीने. चला तर मी तुम्हाला सर्व फ्रिल जोडून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी तुम्ही बघू शकते आपली पूर्ण फ्रिल आहे ती जॉईंट करून झालेली आहे. आता बघा आपल्याला उलट्या साईडने आजच्या साईडने बघा एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथं वरती कमरेच्या साईडला बघा आपल्याला 2 इंच अंतर सोडायचं आहे, सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण डबल शिलाई मारून घेऊ म्हणजे शिलाई आपली एकदम पक्की होऊन जाते.
आता या ठिकाणी बघा, याच्यामध्ये मला दोरी टाकायची आहे म्हणून मी या ठिकाणी इलेस्टिकचा वगैरे वापर नाही केला आहे. तुम्ही या ठिकाणी क्लिप वगैरे सुद्धा जॉईंट करू शकते, क्लिप पण भेटतात त्याच्या लावायच्या. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.